Audio Jungle. Audio Jungle.
Pahalgam येथील भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ एक दिवस अंबरनाथ बंद. अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीने दिली अंबरनाथ बंदची हाक. मंगळवार दिनांक बावीस एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात भारताचे सव्वीस निष्पाप लोकांचा जीव गेला. या हल्ल्याचा सर्व स्तरावर निषेध होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीने या हल्ल्याचा निषेध नोंदविण्यासाठी सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी अंबरनाथ बंदची हाक दिली आहे. त्या अनुषंगाने त्यांनी शहरातील व्यापारी संघटना, jewellers association, hotel association, bar association आणि रिक्षा चालक मालक संघटना अशा अनेक संघटनांना पत्र देऊन ह्या बंदला सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. त्याचप्रमाणे अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांनी शहरातील नागरिकांनाही या बंदसाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे.
काश्मीर येथील पहलगाम येथे जो अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला, त्याच्या निषेधार्थ अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेसच्या वतीने आम्ही सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी आम्ही बंद पुकारलेला आहे. या बंदमध्ये सर्व सामाजिक संघटना, रिक्षा युनियन, व्यापारी संघटना, हॉटेल असोसिएशन तसेच माथाडी कामगार, लेबर फ्रंट यांना आम्ही सर्वांना पत्र दिलेले आणि सगळ्यांना आवाहन केलेलं आहे की आपणही या बंदमध्ये शंभर टक्के सहभागी व्हा, अशी आम्ही नागरिकांना विनंती करत आहे.